नमस्ते, परत एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण लोडिंग स्टिच बघणार आहोत. त्यासाठी मी इथं जरी थ्रेड घेतलेली आहे, आणखी दोन तारची निडल घेतलेली आहे. दोन तारची निडल जर आपल्या लक्षात येत नसेल तर आपण माझ्या चॅनलवरती जे बेसिक क्लास आहे तो बेसिक क्लासमध्ये व्हिडिओ अवेलेबल आहेत प्लेलिस्टमध्ये, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता. पूर्ण डिटेल्स निडलबद्दल त्यामध्ये मी सांगितलेले आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण aari embroidery related video, fabric painting related video बनवत असतो. तर इथं आधी आपल्याला मरकन करून घ्यायचं आहे. मरकन म्हणजे काय, तर आपल्याला आधी चेन स्टिच घालून घ्यायची आहे, त्यानंतर त्याला झिगझॅग स्टिच करून घ्यायचं आहे, त्याला आपण मरकन असं म्हणतो. त्यानंतर जे आपण लीफ काढलेले आहे त्याला आउटलाईन करून घ्यायची आहे. आउटलाईन केल्यानंतर आपण त्यामध्ये लोडिंग करणार आहोत आणि लोडिंग करण्यासाठी आपल्याला पॅटर्न टाकायचे आहेत. पॅटर्न वेगवेगळ्या प्रकारचे असतात. तुम्ही जरीचे पॅटर्न टाकू शकता, सिल्क थ्रेडचे पॅटर्न टाकू शकता, बीड्सचेही पॅ पॅटर्न टाकू शकता, तसेच कॉटन कॉटदोरीही येते, त्याने तुम्ही पॅटर्न टाकू शकता. तर इथं मी जरी थ्रेडनंच पॅटर्न टाकून घेणार आहे. तिथं तीन लाईन चार लाईन जेवढं तुम्हाला जेवढे आपल्याला डिझाईन उठून द्यायचा दिसायला पाहिजे असं वाटत असतं त्याप्रमाणे तुम्ही इथं पॅटर्न टाकू शकता. तर इथं सुरुवातीला आपल्याला लोडिंग करण्यासाठी आपल्याला आउटलाईनच्या बाहेरून एक स्टिच घ्यायचा आहे आणि आउटलाईनच्या आतून एक स्टिच घ्यायची आहे. आणि बरोबर आपण ज्यावेळी आउटलाईनच्या बाजूला चेन स्टिच घालतो त्याच बाजूने आपल्याला बाहेरच्या बाजूनेही चेन स्टिच घालून घ्यायची आहे. त्यामुळे जी आपली लोडिंग स्टिच आहे ती अगदी सुपेरियर दिसेल. इथं निडल आपल्याला धरताना उभी धरायची आहे, त्यामुळं दोरा आपला पटकन बाहेर येतो, आपल्याला त्रास होणार नाही. आपले जे क्लासेस अवेलेबल आहेत, आपली जी प्लेलिस्ट अवेलेबल आहे आपल्या चॅनलवरती, माझ्या चॅनलच्या नावावरती तुम्ही क्लिक केला तर सगळे तुम्हाला व्हिडिओ दिसतील. त्यामध्ये बेसिक क्लासची प्लेलिस्ट आहे. पहिल्या क्लासपासून तुम्ही जर सुरुवात केला तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही aari embroidery शिकू शकता. तर या बाजूलाही सेम आपल्याला पॅटर्न टाकून घ्यायचा आहे.
आणखी लोडिंग करायचे आहे. आणखी आपल्याला आरी एम्ब्रॉयडरीबद्दल काही प्रश्न असतील, कोणता व्हिडिओ आपल्याला पाहिजे असेल, कोणतं स्टिच आपल्याला कळत नसेल तर आपण कमेंट करू शकता. तुमच्या कमेंटनुसार मी व्हिडिओ बनवून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. तसेच आपला ऑनलाईन आरी एम्ब्रॉयडरीचा कोर्सही अवेलेबल आहे, तुम्ही करू शकता. शंभर स्टिचेस आपण त्यामध्ये घेतो बेसिकमध्ये. तसेच ॲडव्हान्स क्लासची आपली प्रॅक्टिसही आपण करून घेतो. तर इथं तुम्ही बघू शकता आपलं लोडिंग पूर्ण होत आलेलं आहे. हे आपण ब्लाऊजमध्ये यूज करू शकतो बुट्टा म्हणून. तसेच या प्रकारे लोडिंग करून आपण साडीमध्ये यूज करू शकतो. साईडला आपल्याला यामध्ये बीट्स, कट बीट्स टाकता येतात, मोती वर्क हे आपण साईडने करू शकतो. तर खूप छान प्रकारे इथं आपल्याला लोडिंग स्टिच झालेला आहे. आणखी बुट्टा वर्क ही आपण याला म्हणू शकतो. असेच बुट्टा आपण ब्लाऊजमध्ये, साडीमध्ये जर यूज केला तर खूप छान प्रकारे दिसून येणार आहे. असेच व्हिडिओ बघण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर याला आउटलाईन करून घ्यायची आहे, कारण जरा जरी आपल्याला इकडं तिकडं काय झालं असेल खालीवर डिझाईन तर त्याला फिनिशिंग यावं, आपलं डिझाईन सुपेरियर दिसावं, त्यासाठी आपल्याला परत आउटलाईन करून घ्यायची आहे. आता इथं मी दुसरं लीफ घेतलेलं आहे. इथंही आपल्याला सुरुवातीला आउटलाईन करून घ्यायचे आहे आणि याला जे आपण पॅटर्न टाकणार आहोत ते वेगळ्या प्रकारचं टाकायचं आहे. जे आपण इथं या पहिल्या जे आपण लोडिंग स्टिच केलं त्यामध्ये आपण तिरकं टाकलं. इथं टाकताना आपल्याला खालून वर आणि वरून खाली असे दोन पॅटर्न टाकायचे आहेत, कारण जे आपलं लोडिंग स्टिच आहे ते दिसताना आपल्याला फुगीर दिसावं. वरून खाली आपल्याला मध्यभागी एक स्टिच घालायचं आहे, परत आउटलाईनच्या आउटलाईनच्या बाहेर असं टाकत टाकत आपल्याला खालीपर्यंत यायचं आहे. एक बाजू कंप्लीट करून नंतर दुसरी बाजू कंप्लीट करायची आहे. हे जे लिप स्टिच आहे किंवा लीफ लोडिंग स्टिच आहे हे तुम्ही बुट्टा म्हणून यूज करू शकता. त्याच्या बाजूने आपण मोती वर्क करू शकता. हेही साडीवर, ब्लाउजेसवर तुम्ही अगदी छान प्रकारे असं वर्क करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपण आरी एम्ब्रॉयडरी रिलेटेड व्हिडिओ घेऊन येत असतो.
आणखी आपल्याला कोणतं डिझाईन कळत नसेल, बघायचं असेल तर आपण कमेंट करा, नक्की तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन डिझाईन घेऊन. तोपर्यंत नमस्ते.